श्रावण महिना हा भगवान शिवशंकरांचा आवडता महिना मानला जातो आणि सोमवार हा त्यांचा आवडता दिवस आहे. जेव्हा हे दोन्ही दिवस येतात, श्रावण आणि सोमवार, तेव्हा हा काळ शिवभक्तीसाठी खूप शुभ आणि फलदायी ठरतो. या विशेष प्रसंगी भगवान शिवाची पूजा, उपवास आणि ध्यान केल्याने केवळ इच्छा पूर्ण होत नाही, तर जीवनातील अनेक अडथळे आणि संकटे आपोआपच संपतात. श्रावण सोमवारचे ज्योतिषशास्त्रीय महत्त्व. शिवाला सोम आवडतो म्हणजे चंद्रप्रिय आहे आणि चंद्राचा सरळ संबंध मन, शांती, आरोग्य आणि मानसिक संतुलनाशी संबंधित आहेत. म्हणून श्रावण महिन्यात सोमवारी उपवास केल्याने केवळ भगवान शिवाचे आशीर्वाद मिळत नाही, तर चंद्रग्रहाची कृपा देखील प्राप्त होते. यामुळे मन आनंदी राहते, विचारांत शुद्धता येते आणि निर्णय घेण्याची क्षमता तीक्ष्ण होते. शिवमूठ म्हणजे काय? धार्मिक दृष्टिकोनातून कठीण तपश्चर्या किंवा गुंतागुंतीच्या विधीपेक्षा घरगुती जीवनात राहणाऱ्या लोकांसाठी सोप्या परंतु प्रभावी पूजा पद्धती अधिक योग्य आणि प्रभावी आहेत. अशीच एक अतिशय प्रभावी आणि सोपी पद्धत म्हणजे शिवमूठ. शिवमूठ ही एक विशेष पूजा प्रक्रिया आहे जी श्रावणाच्या चार सोमवारी सतत केली जाते. या प्रयोगांतर्गत दर सोमवारी शिवलिंगावर एक विशिष्ट वस्तूचा मूठभर अर्पण केला जातो. हा साधा दिसणारा प्रयोग खूप चमत्कारिक आणि फलदायी मानला जातो. पहिल्या सोमवारी शिवलिंगावर मूठभर कच्चा संपूर्ण तांदूळ अर्पण करावा. दुसऱ्या सोमवारी मूठभर पांढरे तीळ अर्पण करावे. तिसऱ्या सोमवारी मूठभर अख्खे मूग अर्पण करावे. चौथ्या सोमवारी शिवलिंगावर मूठभर जवस अर्पण करावे. भक्ती, नियम आणि पूर्ण श्रद्धेने पूजा केल्याने भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांचे विशेष आशीर्वाद मिळतात. हा उपाय विशेषतः रखडलेली कामे पूर्ण करण्यासाठी, आर्थिक समृद्धी, कौटुंबिक सुख, वैवाहिक समस्यापासून मुक्तता आणि शांती प्राप्त करण्यासाठी खूप उपयुक्त ठरतो. श्रावणाचा पहिला सोमवार शिवभक्तांसाठी खूप शुभ आणि फलदायी आहे. या दिवशी जर भक्ताने शिवलिंगावर काही पवित्र वस्तू विशेष भक्तीने आणि नियमितपणे अर्पण केला तर भोलेनाथ लवकर प्रसन्न होतात आणि जीवनातील सर्व दुःखे आणि दोष नष्ट करतात. शिवशंकर लवकर प्रसन्न होतात आणि भक्तांची प्रत्येक प्रार्थना ऐकतात आणि त्यांना निर्भयता, आरोग्य, समृद्धी आणि मोक्ष यांचे आशीर्वाद देतात. आम्ही तुम्हाला भगवान शिवांना सर्वात प्रिय असलेल्या त्या पाच गोष्टीबद्दल सांगत आहोत, ज्या शिवलिंगावर अर्पण केल्याने तुम्हाला विशेष फळ मिळते. धार्मिक मत असं आहे की श्रावण सोमवारी भगवान शिवशंकराची पूजा केल्याने भक्ताची इच्छा पूर्ण होते. यासोबतच घरात सुख, समृद्धी आणि कल्याण येते. श्रावण सोमवारी देखील विशेष उपाय केले जातात. जर तुम्हालाही आर्थिक समस्यापासून मुक्तता मिळवायची असेल तर श्रावण सोमवारी या गोष्टी नक्की करा. रुद्राक्ष. जर तुम्हाला आयुष्यातील सर्व संकटापासून मुक्ती मिळवायची असेल तर श्रावण महिन्याच्या सोमवारी एकमुखी रुद्राक्ष घरी आणा. तुम्ही रुद्राक्षाची पूजा करू शकता आणि इच्छित असल्यास ते तिजोरीत ठेवू शकता. रुद्राक्ष घालण्याचा ज्योतिषीय सल्ला देखील घेऊ शकता.
हा उपाय केल्याने हा उपाय केल्याने वास्तुदोष देखील दूर होतात. भगवान शिवाचे आशीर्वाद मिळवण्यासाठी श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी घरी पारद शिवलिंग आणा. घराच्या उत्तर दिशेला पारद शिवलिंग स्थापित केल्याने वास्तुदोष दूर होतात. यासोबतच घरात सुख, समृद्धी आणि कल्याण येते. पारद शिवलिंगाची पूजा केल्याने भक्ताची प्रत्येक इच्छा पूर्ण होते. जर तुम्हाला घरात असलेल्या त्रासापासून किंवा जीवनातील समस्यापासून मुक्ती मिळवायची असेल तर श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी तुम्ही घरीच त्रिशूल आणा. विधीनुसार त्याची पूजा करा आणि ते देवघरात ठेवा. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही छतावर त्रिशूल देखील लावू शकता. वास्तुदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी गंगाजल घरी आणा. पूजेपूर्वी घरात गंगाजल शिंपडा. पूजेवेळी देवांचे देव महादेव यांना गंगाजलाचा अभिषेक करा. भगवान शिवशंकर जलाभिषेकाने प्रसन्न होतात. ते भक्तावर आपले आशीर्वाद वर्षाव करतात. गंगाजल हे शुद्धतेचे प्रतीक मानले जाते. ते पापांचा नाश करणारे देखील मानले जाते. असे मानले जाते की माता गंगा स्वतः भगवान शिवाच्या जटामधून प्रकट झाली आहे. म्हणूनच गंगाजल भगवान शिवांना खूप प्रिय आहे. गंगाजलाने अभिषेक केल्याने केवळ भक्ताचे पाप नष्ट होत नाहीत तर त्याच्या जीवनात पवित्रता, मानसिक शांती आणि सकारात्मकता ऊर्जा देखील येते. आत्मशुद्धीसाठी हा एक चांगला उपाय मानला जातो. म्हणूनच श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी शिवलिंगावर गंगाजल अर्पण करावे. गंगाजलानंतर बेलपत्र महत्त्वाचे आहे. बेलपत्र हे भक्ती आणि समर्पणाचे प्रतीक मानले जाते. भगवान शिवांना त्रिपत्री बेलपत्र खूप आवडते. त्रिपात्री बेलपत्र म्हणजे तीन पानांचे बेलपत्र. हे त्रिगुण, त्रिलोक आणि त्रिनेत्राचे प्रतीक आहे. जर बेलपत्रावर चंदन किंवा काजळाने ओम नमः शिवाय लिहिले असेल तर ते आणखी चांगले आहे. बेलपत्र स्वच्छ असावे. असे बेलपत्र अर्पण केल्याने शंभर पट जास्त फळ मिळते. बेलपत्र अर्पण केल्याने भगवान शिवशंकर लवकर प्रसन्न होतात आणि भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. आरोग्य, सौभाग्य आणि बालसुखासाठी ते खूप शुभ मानले जाते. शिवलिंगावर कच्चे दूध देखील अर्पण करावे. ते शीतलता आणि करुणेचे प्रतीक आहे. शुद्ध गाईचे कच्चे दूध अर्पण करावे. दूध भगवान शिवाच्या तामसी ऊर्जेला शांत करते. ते जीवनात संतुलन आणते. ते मानसिक ताण, क्रोध आणि अशांतता दूर करते. दूध अर्पण केल्याने शरीर आणि आत्मा दोन्ही शुद्ध होतात. मन शांत आणि स्थिर होते. आजारी किंवा मानसिकदृष्ट्या अस्वस्थ असल्यासाठी हा उपाय खूप फायदेशीर आहे. धोत्रा आणि भांग हे शिवशंकराचे आवडते पदार्थ मानले जातात. हे दोन्ही तामसिक प्रतीक आहेत. त्यांना अर्पण केल्याने शिवाची तीव्र शक्ती शांत होते आणि तांत्रिक दोष, भीती, मानसिक आजार, शत्रूंचे अडथळे आणि नकारात्मक शक्ती दूर होतात. कालसर्पदोष, पितृदोष किंवा ग्रहदोष यांनी ग्रस्त असल्यासाठी धोत्रा विशेषतः उपयुक्त मानला जातो. या वस्तू काळजीपूर्वक अर्पण करा आणि अर्पण करताना शिवमंत्राचा जप करा. शिवलिंगावर मध किंवा साखर अर्पण करणे देखील शुभ आहे. ते गोडवा आणि प्रेमाचे प्रतीक आहे. ते अर्पण केल्याने जीवनात गोडवा येतो, नातेसंबंधामध्ये प्रेम वाढते. मुलांशी संबंधित समस्यांसाठी देखील खूप चांगले आहे. भगवान शिवांना मिठाई अर्पण केल्याने वाणीत गोडवा येतो.
कुटुंबात प्रेम आणि एकता टिकून राहते. श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी शिवलिंगावर या वस्तू अर्पण केल्याने भगवान शिवाचे आशीर्वाद मिळतात, ज्यामुळे जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. पूजा भक्तांसाठी खूप फलदायी आहे. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि UmaShekhar aadhyatma या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका आध्यात्मिक आणि प्रेरणादायी माहितीच्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.